तालुक्यातील निम्स कॉलेजच्या वसतिगृहात विद्यार्थ्याने घेतला गळफास, शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद. शिरपूर तालुक्यातील सावर्दे येथील निम्स कॉलेजच्या वसतिगृहात एका वीस वर्षीय विद्यार्थ्याने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदरची घटना चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सायंकाळच्या सुमारास उघडकीस आली. अथर्व अमिय पुरोहित, वय वीस, राहणार रवींद्रनगर, खरगोन, मध्य प्रदेश असे मयताचे नाव आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अथर्व पुरोहित हा वीस वर्षीय विद्यार्थी तालुक्यातील सावर्दे येथे निम्स कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. तसेच त्याच परिसरात मुलांच्या वसतिगृहात तो राहत होता. दरम्यान चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सहा वाजच्या दरम्यान तो वसतिगृहातील त्याच्या खोलीत पंख्याला चादरीने गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आला. त्यामुळे मुलांच्या वसतिगृहात एकच खळबळ उडाली. त्यास खाली उतरवून वसतिगृहाचे वार्डन प्रशांत दगडू पाटील यांनी तात्काळ खाजगी रुग्णवाहिकेने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल जैन यांनी तपासणी करून अथर्व पुरोहित यास सायंकाळी साडेसात वाजच्या सुमारास मयत घोषित केले. या घटनेमुळे निम्स कॉलेज परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मात्र आत्महत्येचे कारण समजू शकलेले नाही. पुढील तपास police head constable Sachin Mali हे करीत आहे.